प्रदोष काळामध्ये शमीपत्राचा उपाय केल्यास आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. नंबर एक, प्रदोषच्या दिवशी जर तुम्हाला कुठून शमीपत्र मिळाले तर प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस, सायंकाळची जी वेळ असते त्या प्रदोष काळात चार किंवा पाच प्रदोष करून बघावे की आपले कोणते काम असेल, एखाद्या नोकरीसाठी ट्राय करत असेल किंवा एखादी समस्या खूप बिकट आली असेल, तकलीफ बिकट आली असेल, प्रदोष ते प्रदोष प्रदोष काळामध्ये जर एक शमीपत्र घरातील शिवलिंगावर हा उपाय करण्यासाठी मंदिरातील शिवलिंगापाशी नाही जायचे आहेत. आपल्या घरातील जे शिवलिंग आहेत, कोणतेही शिवलिंग असो, पारद शिवलिंग असो किंवा कंकरशंकर शिवलिंग असो, जे शिवलिंग तुमच्या घरात असेल, एक शमीपत्र जर आपण भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. त्या शमीपत्राला उचलून रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी जो एक मुहूर्त असतो त्यावेळेस आपण आपल्या मनातील गोष्ट भगवान शंकराला सांगावी. त्या नऊ वाजून पंधरा मिनिटाला ते शमीपत्र उचलून एका कागदामध्ये किंवा वाटीमध्ये ठेवावे. चार किंवा पाच प्रदोष त्या शमीपत्राला आपल्यापाशी ठेवावे. ज्या कार्यासाठी तुम्ही जात आहेत ते शमीपत्र आपल्या शर्टच्या वरच्या खिशात ठेवून त्या कामासाठी जावे. आपले ते काम सफल होऊनच राहणार. त्या शमीपत्रामध्ये इतके बल असते. प्रदोषचे जे शमीपत्र असते ते खूप बलवान असते. नंबर दोन, भगवान शंकरावर समर्पित केलेले शमीपत्र आस्तिक मुनीचे नाव घेऊन शमीपत्राला वापस उचलून त्या शमीपत्राला आपल्या दरवाजाच्या चौकटीपाशी कुठेही किंवा दरवाजापाशी कुठेही एका ठिकाणी ठेवावे. असे ठेवल्याने घरामध्ये आपल्या बागेमध्ये सर्प प्रवेश करत नाही. नंबर तीन, जर प्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकत नसाल, मंदिरातही जाऊ शकत नसाल, दिवा पण लावू शकत नसाल, तर शिवमहापुराण कथा सांगते की प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्या दरवाजापाशी देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी, कार्यसिद्धीसाठी, संपदा प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या दरवाजापाशी एक दिवा लावू शकतो प्रदोषच्या दिवशी.
नंबर चार, प्रयत्न करावे की प्रत्येक महिन्यात प्रदोष पडतो त्या प्रदोषला कलशामध्ये पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, शमीपत्र, हिरवे मूग, त्यात थोडासा गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोष काळामध्ये आपले एखादे काम खूप जरुरी आहेत, खूप दिवसापासून होतच नाही आहेत, कर्ज वाढत असेल, धन येत नसेल, व्यापार चालत नसेल किंवा एखादी समस्या खूप प्रबल असेल तर प्रदोष काळामध्ये ते जल भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करायला प्रारंभ करावे. दोन किंवा तीन सोमवार कराल तर बाबा आपली मनोकामना शीघ्र पूर्ण करतील. नंबर पाच, जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगावर जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान शिवाचे चरण आहेत, त्या ठिकाणी जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी आपला तळहात असतो तो त्या ठिकाणी थोडा वेळ लावून ठेवावा आणि देवाधिदेव महादेवांचा पंचाक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आणि आपल्या मनातील गोष्ट भगवान शिवाला सांगितली जाते, मनापासून सांगितली जाते. दोन तीन दिवस, जास्तीत जास्त पाच दिवस, सहाव्या दिवसाची जरूरत पडणार नाहीत. बाबा रास्ता खोलून देतील आणि कार्य सफल होईल. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.